मित्रो, अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की करमत नसेल तर काय करावं? हा विद्यार्थ्याचाच प्रश्न नाही तर अनेकांचा प्रश्न आहे की माणसाला कधी ना कधी ह्या समस्येचा सामना करावा लागतो प्रत्येकालाच. करमत नाही,बोर होत आहे, अशी एक अवस्था प्रत्येकाला कधी ना कधी तिचा अनुभव घ्यावा लागतो. तर हे का क करमत का नाही, क न करमण्याची काय कारणं आहेत, या संदर्भातही आपण काही बघूया, त्याच्यावरचे उपाय बघूया. तर कुठेतरी आणि कशात तरी असावी माणसाला गोडी, लागतेच ना दुःखाच्या वेळी विसाव्याला जागा थोडी. हे न करमणं सुद्धा एक वेदना आहे, म्हणजे दुःख आहे. मनाची जी अवस्था आहे त्यावेळेस वेदनेची असते, जेव्हा करमत नसते तेव्हा मनाला काहीतरी असं टोचत असते, बोचत असते, दुखवत असते, त्रास देत असते, थोडक्यात सांगायचं म्हटलं. मग अशा प्रसंगी मनाला रिकामपण दिले की असं होते. रिकामपणामुळे सुद्धा करमत नाही. त्यामुळे मनाला कामामध्ये ठेवा, हा मनाला करमते, कारण त्याला काही ना काही सातत्यानं मन हे विचार करत राहते, त्याला काही ना काही काम लागते. तर एकदा तुम्ही त्या मनाला एखाद्या कामात ठेवलात तर मग त्याला त्या कामात ते रममाण झालं की हा ही समस्या सुटते. म्हणून तुमच्या आवडीचं एखादं काम, तुमच्या आवडीचं एखादा छंद, तुमच्या आवडीचा एखादा खेळ, त्यामध्ये खेळा बरं, तुम्हाला करमते तुम्हाला. आणि विशेष तुम्हाला मी सांगतो की आपल्याला बालपणी जे खेळ खेळावे वाटत होते, ते जे मनापासून आवडत होते, बालपणी जिथं ज्या माणसांना आपल्याला बोलावं वाटत होतं, जे माणसं आजही असतील त्यांच्याशी बोला, लवकर आपल्याला मन करमते. बालपणीचे खेळ खेळून बघा, तुम्हाला छान मन क लवकर करमते. ज्या स्थळांना भेटी द्यावं वाटते लहानपणीपासून, त्या जिथं आपल्या मनाची तार जुळलेली असते, मनाची नाळ जुळलेली असते, त्या ठिकाणी माणूस लवकर कनेक्ट होतो. आणि एकदा कनेक्ट झालं की मनाचं जे न करमणं आहे ते थांबते.
आपण येडं उठलं आणि झाडाला भेटलं, कुठेही काही उपचार करतात काही लोकांना, म्हणून त्या कर न करमण्याच्या मनस्थितीतून ते बाहेर येत नाहीत. मग उगाच कोणाला तरी भेटायला जा, ओळख न पाळख गेलात, काय ते अटॅचमेंटच होत नाही, रुजतच नाही ना. जिथं बी रुजते तिथं टाकलं तर त्याचं वृक्ष होते. तसं जिथं आपली कनेक्टिव्हिटी आहे तिथं आपण कनेक्ट झालो आणि ते सकारात्मक कनेक्ट झालो तर आपलं न करमणं, बोर होणं यातून आपण बाहेर येतो. म्हणून आवडते मित्र मैत्रिणी जे विधायक आहेत विशेषतः, नाहीतर खड्ड्यात घालतील, तर जे विधायक आहेत, विधायक मन मनस्थितीचे आहेत, विधायक सकारात्मक मानसिकतेचे आहेत, सकारात्मक विचार, सकारात्मक भावना आणि एक चांगलं काम दिशेनं ते वाटचाल करतात, असे एक दोन मित्रांशी मैत्रिणीशी तुम्ही बोला, पण त्यांचा वेळ घेऊन बोला, नाहीतर आपल्याला करमत नाही म्हणून दुसऱ्यांना पण वेळ लाग असतो ना, काम काम असते ना त्यांना. तर ह्या मनाची जी एक भूक असते हे सर्वसामान्य माणसासाठी मग बोला, मग कोणाला तरी कुठेतरी मग बोललं, मन मन मोकळं करणं हा सुद्धा एक मन करम करमण्यासाठी आवश्यक गोष्ट आहे. मनात काहीतरी नेहमी काहीतरी कोणाला तरी काहीतरी सांगावं, कोणाला तरी बोलावं असं वाटते ना, तर त्यावेळेस तुम्हाला कोणीच काही बोलायला नसेल तर तुम्हाला तुम्ही लिहून काढा तुम्हाला काय काय बोलायचं आहे ते संपूर्ण वही घ्या आणि लिहून काढा. तुम्हाला काय काय वाटत आहे ते सगळं लिहून काढा. तुम्हाला काय कशा कशाचं दुःख वाटत आहे ते लिहून काढा. तुम्हाला रडू येत असेल तर रडून घ्या. लक्षात आलं का? एकदा मोकळं रडून घ्या. जे काय वाटतं ते लिहून काढा. कारण मनामध्ये जसं म्हणजे जखमेमध्ये जर पुवा असेल तर ढसठस ठसठस करत आहे, तसं मनामध्ये काहीतरी एक घोळत असेल ना, ते ठसठस करत असते मनाला, आणि त्यावेळेस तुम्हाला करमत नाही. तर मनातलं एकदा मोकळं करा, कोणाला तरी सांगा, अशा ठिकाणी सांगा की ते बाहेर येता येणार नाही. नाहीतर काय होतं पुन्हा कर त्यानं कोणाला सांगेल की ही चिंता लागली तर पुन्हा अजून तुम्हाला जे करमत नाही ना आधी करमणार नाही. म्हणून लिहून ठेवणं अतिशय त्याच्यावर एक पर्याय आहे. आणि असं लिहून ठेवा की ती तुमची कहाणी नाही तर दुसऱ्याची कहाणी आहे असं समजून लिहा. माझ्या मित्राचं गोष्ट म्हणून लिहा, माझ्या मैत्रिणीची गोष्ट म्हणून लिहा, जी आज या जगात नाही असं समजून लिहा. वाटल्यास ते तुमचंच असू द्या, पण लिहा, पण त्यांच्या नाव, कारण कोणी वही वाचली, कागद वाचले तर प्रॉब्लेम येऊ नये म्हणून हे हा उपाय सांगतो. नाहीतर तुमचं तसं काही नसेल तर स्वतःचं म्हणून लिहा. काही जणाला कोणाचा तरी होकार हवा असतो, प्रेमाचा होकार असेल किंवा एखाद्या त्यांना जे हवं आहे, जी डिमांड केलेली आहे, आपण जी एखादी डिमांड केलेली एखाद्या व्यक्तीकडं, कुठलीही व्यक्ती, प्रेमाची डिमांड असेल किंवा एखाद्या प्रतिष्ठेची डिमा डिमांड असेल, मला प्रतिष्ठा द्या, पुरस्कार द्या, सत्कार करा, किंवा आणि काही काही भौतिक मागण्या असतील किंवा आणि पदाच्या मागण्या असतील, तर एक माणसाचं मन त्या गोष्टीसाठी झुरत असते, त्यावेळेस मन लागत नाही. किंवा प्रेमाला होकार मिळत नाही म्हणून मन लागत नाही. होकार मिळत नाही म्हणून किंवा कोणीतरी आपल्याला होकार लवकर द्यावा असं वाटत राहते. अशा वेळी लक्षात ठेवलं पाहिजे, प्रत्येकाची एक आवड असते. त्या व्यक्तीला जर आपण आवडत नसू तर तो होकार कसा देणार? नाही आवडत असेल किंवा आवडतही असेल त्या व्यक्तीला तुम्ही, पण त्याचा काही नाईलाज असू शकतो, त्याचा नाईलाज असू शकतो, त्याला त्याच्यावर काही बंधनं असू शकतात, किंवा तो त्याच्या प्रतिष्ठेला घाबरत असू शकतो, किंवा बॅकमेल होईल याची एक भीती असू शकते, त्यामुळे तो तुम्हाला होकार देत नसेल. मग तुम्ही त्या अशा वेळी काय करायचं? ठीक आहे ना, तुम्हाला आवडते ना, जसं चंद्र आवडतो माणसाला, एखादी गार्डन आवडते माणसाला, आपण त्या गार्डनवर एकतर्फी प्रेम करतो. मग चंद्रावर प्रेम करतो, एखाद्या वृक्षावर प्रेम करतो, एखाद्या फुलावर प्रेम करतो, एखाद्या व्यक्तीमध्येच्या कार्यावर प्रेम करत असतो, पण ती व्यक्ती थोडी तुम्हाला भेटते. तशा पद्धतीनं सगळ्यांनीच भेटावं ही अपेक्षा न करता ही निरपेक्षपणे आपल्याला प्रेम करणे, मला आवडते म्हणून मी प्रेम करते एवढाच तो भाग आहे, बाकी काही नाही, ही भावना तुमच्या मनामध्ये रुजली पाहिजे. त्याने भेटावं हा दुराग्रह तुम्हाला बोर करत असतो. आणखीन एक काही जणांचं असं म्हणणं, कोणीतरी सोडून गेलं म्हणून मला करमत नाही. मित्र असेल, मैत्रीण असेल, कोणी नातेवाईक असेल, सहकारी असेल, शिक्षक असेल, जे कोणी असेल, आई असेल, वडील असेल, एखादी व्यक्ती आपल्याला सोडून जाते किंवा काही जण कायमस्वरूपी सोडून जातात. मग त्यामुळे त्या दुःखद आठवणीत माणसाला करमत नाही, सुखद आठवणीत करमते. मग अशा वेळी काय करायचं? एकतर सुखद आठवणीचा संग्रह करायचा. सुखद, आनंदी, आत्ता लहानपणापासून ते आत्तापर्यंतच्या सगळ्या सगळ्या सुखद आठवणी एकदा लिहून काढा. तुम्हाला लिहिता येत नसेल तर त्या आठवा आणि ते कोणाला तरी सांगा. सगळ्या सगळ्या सुखद आठवणी आणि ते सातत्यानं सांगत राहा, स्वतःला सांगत राहा वाटल्यास, आणि ते पाठ करून टाका. आठवणी पाठच असतात, परंतु ते सलगपणे आठवाव्यात आणि त्या आठवणीमध्ये तुम्ही रममाण व्हा. त्यावेळेस या विरहाचं दुःख वाटत नाही. आणि एखाद्या व्यक्तीचा विरह झाला तरी प्रेम करणारी जगातली सगळी माणसं संपली असं होत नाही.
एखाद्या व्यक्तीचं जे प्रेमाचं नातं होतं ती व्यक्ती जाण्यानं संपुष्टात आलेलं आहे आणि त्यांच्याकडून मिळणारा रिस्पॉन्स, त्यांच्याकडून मिळणारी सन्मान, त्याच्याकडून मिळणारी प्रेरणा, त्याच्याकडून मिळणारं प्रोत्साहन, त्याच्याकडून मिळणारं सहकार्य, त्याच्याकडून मिळणारा आधार गेलाय, मी निराधार झालो, ही भावना माणसाला वेदना देते आणि त्यावेळेस माणसाला करमत नाही. अशा प्रसंगी आपण एक विचार केला पाहिजे. आमचे आदरणीय एकनाथरावजी मोरे साहेब म्हणतात की प्रत्येक अवयवाला जसे एक आयुष्य असतं तसंच प्रत्येक नात्याला एक आयुष्य असतं. जसं आपण एस टीमध्ये बसतो ना, एस टीत बसल्यानंतर एस टीमध्ये बसलोय मुक्कामाला, कोणाचं अगोदर स्टेशन येते, कोणाचं पुढचं स्टेशन येते आणि काही माणसं आपल्या सहवासात बसलेली ते उतरत राहतात. पण सगळेजणच त्या गाडीत बसावेत, कोणीच उतरू नये, कोणी मध्ये कोणी नाही, नवीन कोणी येणार नाही ना, म्हणून काही माणसं उतरतात, आयुष्य उतरून जातात. त्यावेळेस काही नवी माणसं येतात, नव्या माणसाशी नातं आपल्याला जोडावे लागेल आणि त्या एखाद्या आवडणाऱ्या मनात बसलेल्या माणसाचे स्मरण ही होत राहील, परंतु नव्या आठवणीमध्ये आपलं मन गुंग करावं लागेल, त्याला ठेवावं लागेल काही वेळासाठी. हा झाला भौतिक जीवनातला, सर्वसामान्य संसारिक जीवनातला भाग. तर काही आता आध्यात्मिक भाग जो आहे त्या आध्यात्मिक बाबीकडे आपण थोडंसं वळलं पाहिजे, ह्या न करमणाऱ्या बाबीपासून दूर जाण्यासाठी. न करमण्याचा जो आजार लागलेला आपल्याला त्यातून बाहेर नेण्याचा एक प्रभावी मार्ग म्हणून आध्यात्मिक जीवन जगणं हा एक भाग आहे. आध्यात्मिक जीवन जगणं म्हणजे संसार सोडून देणं, माळा घालून घेणं, सन गोसावी होणं असं नाही आहे ते. आध्यात्मिक जीवन जन जगणं म्हणजे थोडा वेळा का असेना या भौतिक जगाशी, या लौकिक जगाशी डिअटॅच होणं, काही वेळासाठी संपर्क तोडणं आणि स्वतःच्या श्वासासोबत राहणं, आंतरयात्रेसोबत राहणं. कोणी या ठिकाणी लक्ष केंद्रित करतं, कोणी श्वासावर या ठिकाणी लक्ष केंद्रित करतं, कोणी हृदयावर लक्ष केंद्रित करतं, कोणी बेंबीच्या ठिकाणी लक्ष केंद्रित करतं. आणि एक ध्यानधारणा हे तुम्हाला आध्यात्मिक जीवनाचा एक महत्त्वाचा पैलू आहे. त्या ध्यानधारणेचं साधना तुम्हाला करावं लागेल. एखाद्या चांगल्या ठिकाणी लक्ष केंद्रित करणं आणि त्याच ठिकाणी रममाण होणं हा एक धारणेचा भाग आहे. तो प्राणायाम हा सुद्धा तुम्ही प्राणायाम करा.
त्याचबरोबर आध्यात्मिक आध्यात्मिक व्यक्तींचे चरित्र, आत्मचरित्र वाचा. ज्यांनी ह्या भौतिक जगाचा त्याग करून आध्यात्मिक जीवनाला आपलं जीवन समर्पित केलेलं आहे, असे तथागत गौतम बुद्ध असतील, अन्य महापुरुष आहेत जे की आध्यात्मिक जीवनामध्ये ज्यांनी आयुष्य समर्पित केलेलं आहे. अशा आध्यात्मिक व्यक्तींचे चरित्र आणि आत्मचरित्र जर तुम्ही वाचले, त्यांचे जीवन समजून घेतलं तर आपला काही ना काही प्रमाणामध्ये थोडा का वेळ होईना या भौतिक विश्वाशी डी अटॅच होऊन आपल्याला याच जीवनाशी रममाण जेव्हा होतो, मग एखाद्या गोष्टी करमत नाही त्या गोष्टीसोबत आपण यामुळं करमत नाही या कारणासोबत डी अटॅच झालो, त्याच्यातून संपर्कातून तुटलो, म्हणजे ती गोष्ट वेदना देत नाही. जसं एखाद्या वायर आहे, लाईट, ते वायर जर ठेवलं तर लाईट राहते, त्याला कनेक्ट वायर वायर काढून टाकलं की लाईट येत नाही. तसं त्या गोष्टीसोबत तुम्ही एखादी करमत नाही या गोष्टीसोबत अटॅच झाला तर ती करमत नाही अशी होते. तिच्यापासून डी अटॅच झाला तर त्या गोष्टीमुळे करमत नाही ना, त्या गोष्टीपासून तुम्ही दूर होऊ शकता. म्हणजे दूर होऊ शक होतात म्हणजे तुम्हाला करमणं न करमणं थांबते. तर ह्या आश्रम काही जे आहेत आध्यात्मिक, श्री श्री रविशंकरजी, स्वामी रामदेवजी महाराज किंवा ओशो, अशा आध्यात्मिक पुरुषांच्या आश्रमाला तुम्ही भेटी देऊ शकता काही वर्षातून एखाद्या वेळेस. तिथल्या आठवणी तुम्हाला एक रममाण करू शकतात किंवा त्यांचे जे काही कोर्स असतात आध्यात्मिक, त्या कोर्समध्ये सहभागी होऊ शकतात. आणि कधीकधी माणसं न करमण्याचं कारणसुद्धा तुम्हाला अनिद्रा, कमी झोप घेणे, न झोपणे हे सुद्धा असू शकते. म्हणून गाढ झोपेसाठी तुम्ही स्वतः काही साधना केली पाहिजे. गाढ झोपेसाठी तुम्ही आंघोळ करून झोपलं पाहिजे. पायाने झोपण्याच्या अगोदर कोमट पाण्यामध्ये पाय बुडून ठेवून तुम्ही बसलं पाहिजे आणि त्यावेळेस पुस्तक वाचत, आध्यात्मिक जीवनावरचं एखाद्या महापुरुषांचं चरित्र, आत्मचरित्र वाचत वाचलं किंवा एखादं मंजूळ एखादं छानसं संगीत ऐकलं, त्यातून गाढ झोप लागायला एक मदत होते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की कोणाला तरी खंत आपण बाळगत असू तर करमत नाही. एखाद्या गोष्टीचा पश्चाताप असेल आपल्या मनात, खंत असेल की त्यामुळं करम, मग अशा वेळी स्वतःला माफ करून टाका. आणि काही जणांचा काही चुकामुळे राग असेल, संताप असेल, चीड असेल त्या व्यक्तीबद्दल, राग असेल, चीड असेल, संताप असेल, द्वेष असेल, मत्सर असेल त्या व्यक्तीबद्दल, तर त्याला क्षमा करून टाका. स्वतःला जसं क्षमा करा तसं तुम्ही त्यालाही क्षमा करून टाका. त्यामुळं मन साफ केलं, माफ केलं की मन साफ होते आणि मन साफ असेल तेव्हा करमते. कारण साफ मन असेल, स्वच्छ मन असेल तर माणसाला करमते, अस्वच्छ मनाच्या माणसाला करमत नाही.
स्वच्छ मन असेल तेव्हा माणसाचं मन स्वतःसोबत राहते, स्वतःसोबत राहते. स्वतःच्या श्वासासोबत राहायला शिका, स्वतःच्या श्वासासोबतचा अभ्यास करा, त्यासाठी विपश्यना साधना करा तुम्ही. त्यामुळे गाढ झोपणं हा अतिशय महत्त्वाचा उपाय. त्यासाठी शारीरिक श्रम करा थोडे, तसेच बौद्धिक श्रम करा. वाचन करणे, लिखाण करणे, चांगला विचार करणे, लिहिणे, चांगले भाषण करणे, शारीरिक श्रम करणे, त्यासाठी व्यायाम करणे, पोहणे, फिरणे, पळणे, नृत्य करणे. अशा नृत्य करा, खूप एक तासभर नृत्य करा, मग बघा तुम्हाला करमतं मग. आणि तणावाचा जो भाग असतो ना, तणाव आपण नको ती जबाबदारी घेतो <coughs> स्वतःकडून किंवा इतरांकडून नको ते अपेक्षा करत जगतो, त्यामुळे तणाव येते. किंवा आपल्या काहीतरी प्रतिष्ठेला धोका पोहोचेल, उगाच काही जणाला <clears throat> भीती वाटत राहते. आणि कोणाच्या तरी नजरेत आपण बेस्ट राहण्याची धडपड आणि आपण बेस्ट होत नाहीत असं वाटत राहणं, त्यासाठी वेगवेगळ्या खटाटोप करणं, तरी पण योग्य रिस्पॉन्स न मिळण्यामुळे काही जणाला करमत नाही. कधी त्याच्या नजरेत मी भरेल असं वाटत. अरे तोच त्याच्या नजरेतून पडलेला आहे, त्याच्या नजरेत भरण्याची काय आलास तू परेशान व्हायला लागलास. तर असू दे, तू तुझ्या नजरेत भरून राहा बाबा, असं स्वतःच्या मनाला सांगा. आणि आहे त्या गोष्टीमध्ये समाधान माना. संतुष्टता ही माणसाला कर्म करमते आणि असंतुष्ट माणसाला करमत नाही. म्हणून आहे त्या गोष्टीत समाधान माना. वेची ते वचन जेणे राये समाधान, यावर प्रयत्न करा. तुम्हाला भजनाची आवड असेल, कीर्तनाची आवड असेल, नृत्याची आवड असेल, कोण्याही बुद्धविहारात जायचं असेल तर बुद्धविहारात जा. तुमच्या जे काही तुमची धार्मिक स्थळं असतील तिथे गेल्यानंतर समाधान वाटते. एखाद्या निसर्गरम्य ठिकाणी जा, त्या ठिकाणी थोडंसं राहा. आणि विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं जे काही ध्येय आहे त्या ध्येयासाठी लागणाऱ्या कृती, उक्ती, कौशल्य, शहाणपण यासाठी प्रयत्न करा आणि ध्येयाच्या दिशेने एक एक पाऊल टाकत चला. एक एक पाऊल पुढं घेत जा गेलं ना की तुम्हाला करमायला लागतं. अरे वा, माझ्याकडनं आज इतकं कमी काम झालं म्हणजे मी यशाच्या जवळ इतकं गेलो. त्यामुळे एकदम यशासाठी किती प्रयत्नाची गरज आहे, किती कष्टाची गरज आहे, किती बा काय करण्याची गरज आहे, की त्यासाठी किती वेळ लागणार आहे आणि किती पावलं टाकावं लागणार आहे त्या दिशेकडे. तर एक एक पाऊल टाकू लागले की उत्साह वाढतो, आत्मविश्वास वाढतो आणि मग तुम्हाला करमायला लागतं. तर मित्रो, करमेना दिवस जाता जाईना, माझा साजन अजून कसा येईना, किंवा साजन सजनी वगैरे असं काहीतरी आहे ते. तर ते तुम्ही कोणाची तरी वाट पाहून वाट लावून घेऊ नका. तरी येतात माणसं, जातात माणसं.
आपण आपल्या ध्येयासोबत, आपल्या आपल्या श्वासासोबत, आपण आपल्या विचारासोबत, आपण आपल्या चांगल्या का कार्यमग्न कार्यमग्नता ही विश्रांती म्हटलेलं आहे. कार्यमग्न राहा तर रिकामं घर, रिकामं मन सैतानाचं घर आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे मनाला काम देत राहा. आणि जगात काहीच परिपूर्ण नाही यावर तुमचा विश्वास असू द्या. सगळं काही आपला प्रवास सगळ्यांचा परिपूर्णतेच्या दिशेने असला तरी परिपूर्णता कधी लाभत नाही. जे आहे ते परिपूर्ण समजून, आहे त्याच्यात आनंद घेऊन, प्रत्येक ध्येयाच्या दिशेने चाललेल्या प्रत्येक पावलात आपण आनंद घ्या. मुक्कामाच्या ठिकाणी आनंद शोधत बसण्यापेक्षा मुक्कामाच्या दिशेने चालेल पडत असलेला प्रत्येक पाऊलात आनंद शोधा तर तुम्हाला करमते. अजून या संदर्भात आपण काही पैलू आवश्यक वाटलेच आणि काही तुम्हाला जर महत्त्वाचे वाटले तर पुढच्या भागामध्ये बघूया. नक्की मित्र, पुढच्या भागात काही पैलू मी सांगणार आहे. धन्यवाद.